था पाए और मेरा दो दिन से पेट दुख रहा था तो मुझे पता था सर के पास दवा मिलता जाएगी क्योंकि तो अचानक से फिर सर भी आ गए उसी टाइम पे तो मैंने बोला सर मेरा पेट दर्द हो रहा है तो सर ने मुझे दवा दिया दवा देने के बाद और दो दिन मैंने कंटिन्यू लिया उसको सुबह शाम को उसके बाद वो खड़ा निकल गया <laughs> नमस्कार मी पूनम निलेश जाधव मला गेल्या नऊ वर्षापासून मुतखड्याचा त्रास आहे मी रुदाली लाखन मॅडम यांच्याकडून फेसबुकमार्फत विमोर कंपनीचे कॅलिक्युअर ह्या टॅबलेट्स घेतल्या मला पाच दिवसातच खूप फरक पडला व स्टोनचा त्रास थांबला आठ वर्षापासून मला त्रास होता मुतखड्याचा पण हिंगोळी घेतल्यानंतर पंधरा दिवसातच मला फरक पडला खडा पडला